महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकीच्या निमित्तानं वेगळे वेगळे उमेदवार घरी भेटायला येतात, प्रचार करण्याच्या निमित्तानं पत्रकं वाटतात किंवा वेगळ्या वेगळ्या उमेदवारांची किंवा राजकीय पक्षांच्या नेत्यांची आता पत्रकं पाहायला मिळतात. प्रश्न पडलाय की यांच्याकडे जी पत्रकं आहेत आणि त्याच्यावर जी फोटो आहेत, ही कोण माणसं आहेत? अगोदर कुठल्या पक्षात होते, आता कुठल्या पक्षात आहेत? म्हणजे कोणत्या पक्षातला माणूस कोणत्या पक्षात आलाय हे कळायलाच जर तयार नसेल, मतदार जर कन्फ्यूज असेल, तर हे सगळं काय चाललंय? म्हणजे नीतिमत्ता सोडून दिलेले जे जे लोक आहेत, ही लोक चुकीच्या पद्धतीनं जर वागत असतील तर हे अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीला मतदार म्हणून माणसं जबाबदार आहेत की ती स्वतः लोक जबाबदार आहेत, हेच कळायला मार्ग नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ही स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षात उड्या मारणार, आपल्याला काही मिळालं नाही म्हणून पक्ष बदलणार, राजकीय नेत्याच्या विरोधात जाऊन काहीतरी भूमिका घेणार, सेटलमेंट करणार, वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये एंट्री करणार. अरे पण तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही लोकांना का त्या ठिकाणी गृहीत धरताय आणि याच्यातून काय मिळणार आहे? याच्यातून लोकांची दिशाभूल होतीये. आज तुम्ही निष्ठावंत नाहीये, तुम्ही कुणाचे निष्ठावंत कार्यकर्ते उरलेले नाही, तुम्हाला फक्त स्वार्थ दिसतोय. आणि सध्याची जी काही निवडणुकीची प्रक्रिया आहे, भाजपचा माणूस राष्ट्रवादीत जातोय, राष्ट्रवादीतला माणूस शिंदे गटात जातोय, शिंदे गटातला माणूस भाजप ओढून नेते, शिंदे गटातला माणूस अचानक राष्ट्रवादीमध्ये जातोय किंवा भाजपमध्ये जातोय. बरं, हे सगळं कमी आहे म्हणून अजून इतर शिवसेनेतला माणूस भाजप पळवतोय, उद्धव ठाकरेंचा माणूस राष्ट्रवादी पळवतेय, भाजप पळवतंय, मनसेच्या माणसाला भाजप फोडतंय. सगळ्या पक्षातल्या वेगळ्या वेगळ्या लोकांना सध्या भूलथापांना बळी पाडून त्या ठिकाणी आपल्या कळपात घेतला जात आहे. अरे तुमचे स्वतःचे कार्यकर्ते कुठे आहेत? तुमचे निष्ठावंत कुठे आहेत? तुम्हाला तुमची विचारधारा म्हणता, विचारधारेने फक्त अंधभक्तांनीच बाळगायचे का? आणि अंधभक्त तुमच्या विचाराच्या जोरावर ते तसेच सडून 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 चाले, त्यांना कोणी विचारायला तयार नाही.
आणि बाहेरचे जे आयात येत आहेत त्यांना तिकीटं दिली जात आहेत, त्यांना वेगळी वेगळी पदं दिली जात आहेत. अरे काय धंदा आहे हा? म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लोकांचं काहीही देणं घेणं नाही. आणि एखाद्या गाडीमध्ये जर भरमसाठ लोक भरले तर तिथं हाऊसफुल होतं. असाच एकंदरीत प्रकार जर सध्या निवडणुकांच्या निमित्तानं पाहायला मिळत असेल तर हे आश्चर्यकारक बाब आहे. आणि या मुद्द्यावर मला बोलायचं होतं म्हणून मित्रांनो मी Santosh Shinde या ऑफिशियल आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संभ्रमात पडू नका. तुम्हाला संभ्रमात पाडलं जातंय कारण तुम्हाला गृहीत धरलं जातं. आज कोणी कोणाच्या पक्षाचा निष्ठावंत म्हणून निवडणुकीला उभा राहिलेला नाही. भाजप जरी तुम्हाला वाटत असेल की फार मोठा पक्ष आहे, दुसऱ्याचे पदाधिकारी पळून हे मोठे झालेत. तीच परिस्थिती राष्ट्रवादीची, तीच परिस्थिती एकनाथ शिंदेची. उद्धव ठाकरेंचं वेगळं नाही, काँग्रेसचं वेगळं नाही किंवा मनसेचं वेगळं नाही. अजून कुठला राजकीय पक्ष राहिला असेल तर त्यांची सुद्धा तीच परिस्थिती आहे. इकडून तिकडून फिरून फिरून नाहीच कुणी विचारलं तर त्रयस्थ एखादा मार्ग शोधतात. एका शिवसेनेच्या दोन झाल्या, एका राष्ट्रवादीच्या दोन झाल्या. आज तेच अचानक एकत्र आले, लोक कन्फ्यूज झाले. ज्यावेळेस दोन शिवसेना फोडल्या गेल्या त्यावेळेस लोकांना वाटलं आता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. लोक उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभं राहिले, पण मतदान एकनाथ शिंदेंना केलं. सत्तेत ते गब्बर झाले. भाजपने त्यांचा योग्य वेळी योग्य वापर ज्या पद्धतीनं करायचा तो केला आणि लोकसभेला सोबत ठेवलं, विधानसभेला सोबत ठेवलं. स्थानिक स्वराज्य संस्थेला का वेगळ्या वेगळ्या महापालिकेत वेगळं वेगळं लढतायत? याचा अर्थ असा आहे, सत्तेसाठी हे सगळं चाललंय. आणि आता परत कार्यकर्ते स्थानिक स्वराज्य संस्था कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून महानगरपालिकेला आल्या. जो भाजपचा होता तो राष्ट्रवादीत उमेदवारी घेतलाय, जो भाजपचा होता त्यांनी शिंदे गटातून उमेदवारी घेतली. ज्या व्यक्तीला भाजपनं विचारलं नाही, राष्ट्रवादीनं विचारलं नाही किंवा शिंदे गटानं विचारलं नाही, मग ते तुतारीकडे पळाले, ते काँग्रेसकडे गेले. कुठून तरी निवडणूक लढवायची. त्याच्यात ज्या दोन राष्ट्रवादी झाल्या, पक्ष फुटले, आता ते महानगरपालिकेत एकत्र आले. लोक शरद पवारांच्या पाठीशी उभं राहिले, म्हणले अजित पवारांनी काकाला फार मोठा दगा दिलाय. लोक राहिले शरद पवारांच्या सोबत आणि गेले मतदान कोणाला केलं? अजित पवारांना. बघता बघता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आणि हे भाजपच्या विरोधात लढतायत. आता लढतायत, ह्यांनी लोक उभी पण केली.
बळ बळ म्हणजे उद्धव ठाकरेंची जी मशालीच्या चिन्हावर जे उमेदवार उभे आहेत यांना म्हणजे मागं लागून उमेदवाऱ्या दिल्या. तीच परिस्थिती एकनाथ शिंदेची. भाजप युती करणार करणार म्हणले, नंतर भाजप म्हणलं नाही आम्ही एवढ्या नाही जागा देऊ शकणार, तुमचं तुम्ही लढा, कुणाला पण तिकीट दिलं. ठीक आहे, ज्याला मिळालं त्याचं नशीब आहे, ते लढतायत. पण किती पक्ष बदलणार तुम्ही? माझा मुद्दा पक्षाच्या नेतृत्वाबद्दल किंवा पक्षाबद्दल नाहीच आहे. हे जे खालचे स्वार्थाचे भुंगे ह्या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून त्या फुलावर फक्त ते गंध वेचत फिरण्याचं जे काम आहे सध्या ही स्वार्थी मंडळी करतायत. अहो, कुठलाच राजकीय पक्षाचा नेता सांगू शकत नाही हा माझा कार्यकर्ता आहे, माझा हा निष्ठावंत आहे आणि हा माझा जुना कार्यकर्ता आहे. नथिंग, अजिबात नाही. त्याचं कारण काय? तो गाव फिरतोय, तो सगळीकडं फिरत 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 मागणी करतोय, म्हणून ही अवस्था आहे. याचा अर्थ असा आहे की जनतेला गृहीत धरून निवडणुका लढल्या जात आहेत. लक्षात ठेवा, सगळे स्वार्थी आहेत. आज जरी भाजप आणि शिवसेना वेगळी असेल, उद्या ते परत एकत्र येणार. ते म्हणणार आमची विचारधाराच एक आहे, आमची नैसर्गिक युती आहे. अरे मग इकडं मूर्खात का काढलं इतरांना? लक्षात ठेवा, आज अजित पवार जरी राष्ट्रवादी सोबत असतील तरी बरोबर ते भाजप सोबत जर गरज लागली भाजपला किंवा शिंदे गटाला तर ते त्यांच्या सोबतच जाणार. वेळ प्रसंगी निवडून आल्यानंतर भले काही उमेदवार तुतारीवर आले, दादा ते सुद्धा त्यांच्या घड्याळामध्ये त्यांचं कन्वर्ट करायला कमी करणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आम्ही डोळ्यांनी पाहत असू तर सध्याच्या राजकारणावर, ह्या प्रस्थापित नेत्यांवर कोण विश्वास ठेवणार? का ठेवायचा? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा कळीचा मुद्दा आहे आणि हा नाकारता येणार नाही. म्हणजे याचा अर्थ आहे या सगळ्या गोष्टी मतदारांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि मतदार तरी किती लक्ष ठेवणार हो? ह्यांचे वेगळे वेगळे पत्रक तुमच्यापर्यंत पोचतायत. आणि हे जर आता चिन्ह फक्त लक्षात ठेवायची असंच झालंय, माणसं लक्षात नाही ठेवायची, कारण माणूस हा बदलला गेलाय. म्हणजे माझे मित्र वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये आहेत आणि मी ज्यावेळेस त्यांच्याशी चर्चा करतो तर ते सुद्धा सांगू शकत नाहीत की होय मी इकडे होतो आणि इकडे आहे, पण मी तिकडे गेलोय. एका व्यक्तीनं रेकॉर्ड केलं की ते 4 पक्षात फिरलंय, शेवटी चौथ्या ठिकाणी तिकीट मिळालंय. काही लोक असे 4 ठिकाणी फिरले, 5व्या ठिकाणी तिकीट का त्याच्याकडे माणसंच नव्हते म्हणून त्यांना द्यावं लागलं. ही परिस्थिती आहे. आणि सध्या महानगरपालिकेत तुमच्या प्रभागामध्ये आता जी निवडणूक होते, 4 पक्षाचे 4 उमेदवार आहेत, नादच करायचा नाही. म्हणजे काय, सगळा सावळा गोंधळ आहे.
म्हणजे तुम्हाला किती उमेदवार निवडून द्यायचेत हे फक्त तुम्हाला कळलं पाहिजे आणि एका व्यक्तीला किती मतदान करायचंय. कारण तुम्हाला आता विचार करूनच ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, अन्यथा प्रचंड अवघड परिस्थिती आहे. असं एकंदरीत चित्र आता महाराष्ट्राचं समोर आलेलं आहे आणि इतकी जर भयानक वाईट परिस्थिती असेल तर हे फार गंभीर आहे. म्हणून आतापर्यंत मी जी भूमिका मांडली, माझी एवढीच विनंती की तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना किंवा ऐकत असताना किंवा शेअर करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण मतदार आहोत.
मनपूर्वक धन्यवाद. जय शिवराय.
हे लोक का पक्ष बदलतायत तुम्हाला माहिती आहे का? याच्या मागचं गुपित माहिती आहे का? या मागचं गुपित असं आहे की तुम्ही पैसे घेऊन मतदान करणारी माणसं आहात. त्यांनी गरीबाला तिकीट दिलंय का कुठल्याही प्रस्थापित पक्षांनी? नाही, सगळ्या श्रीमंतांना दिलंय. आणि त्यांना माहिती आहे आज मताला 500-1000 घेणारी माणसं रेट वाढला तर ते 2-5 हजार देणारी सुद्धा उमेदवार पाहिजेत आणि ते 10,000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तुम्हाला पैसे मिळतील, तुमच्या मजा होईल. किती दिवस? 4 दिवस. 5व्या दिवसापासून 5 वर्ष तुमचा फक्त यूज अँड थ्रो होणार आहे. तुमच्या मताची किंमत 0 झालेली असेल आणि तुम्हाला वाटलेले पैसे तो नंतर गोळा करणार आहे. विकास भरकटणार, पिसाळणार, विकास तुम्हाला दिसणार नाही आणि तुमचं आयुष्य तुम्ही तसंच जगणार. तुम्ही खड्ड्यातच मरणार, तुम्हाला घाणच पाणी येणार, तुमची ड्रेनेज लाईनच तुंबणार, तुम्हाला 24 तास पाणी मिळणारच नाही, लाईटीच्या बद्दल बोलायचंच नाही, तुमच्या इथं ट्रॅफिक जामच होणार, पार्किंगचा प्रश्न तुमचा कुणीच सोडवणार नाही, तुमच्या पाठीशी फक्त तुम्हीच असणार, बाकी तुम्हाला कुणीही चांगल्या सेवा देणार नाही, तुम्हाला कुठल्याही नागरी सुविधा चांगल्या मिळणार नाहीत, तुमची आरोग्य यंत्रणा कधी सुधारणार नाही, तुमची प्रशासकीय यंत्रणा सुद्धा अशीच भ्रष्टाचारी करप्टेड होऊन जाणार. म्हणजे तुम्ही फक्त नावाला त्या ठिकाणी नागरिक आहात, तुम्हाला आयुष्य अत्यंत वाईटच जगावं लागणार, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याच्यात तुम्ही खुश आहात का? म्हणून तुम्हाला जो माणूस निवडून द्यायचा आहे, भले तो आता वेगळ्या वेगळ्या पक्षातून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी उड्या मारून जरी आलेला असला तरी ज्या व्यक्तीला सामाजिक नाळ आहे, ज्याला जाणीव आहे आणि जो लोकांची तुमची आपली कामं करू शकतो, अशाच माणसाला तुम्हाला मतदान करावं लागेल. तुम्ही जर चुकीच्या माणसाला निवडून दिलं किंवा चुकीच्या पक्षाच्या विचारधारेत गुंतले किंवा त्याच्या बोलबच्चनला भुलले तर तुमचा, तुमच्या प्रभागाचा, शहराचा सत्यानाश झाला म्हणून समजा. बाकी हेच लक्षात घ्या. धन्यवाद. जय शिवराय.